नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती खूप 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 मनापासून स्वागत करते. आज सुट्टीचा दिवस म्हणलं की आपण फिरणं कंपल्सरी असतं आणि तेच प्लॅन आम्ही आज घेऊन निघालेलो आहे. आज दुपारचा वेळ झाला, उशीर झाला निघायला आणि निघलो. मागचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट्समध्ये, इतके कॉमेंट आले नाही, कसा वाटला तो कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज आम्ही कुठे चाललो आणि काय प्लॅन केला ते बघण्यासाठी पुढे कंटिन्यू राहा. चला,
पहिले चाललो.
फिरायला चालला?
हा हा, खूप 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 आवडतं.
तुला फिरायला आवडतं का? बर बर. आपण व्हॅलेंटाईन डेचं सेलिब्रेशन करायला चाललो का?
नाही, तसा काही विषयच नाही आपल्याकडं.
मग आपण कुठे चाललो?
फिरायला.
पण आज व्हॅलेंटाईन डे त्याच्यामुळे फिरायला नाही चाललो का?
नाही नाही, आज शनिवारची सुट्टी आहे त्याच्यामुळं.
ठीक.
ये
बघितलं, आमच्याकडे असं व्हॅलेंटाईन डेचं सेलिब्रेशन कधीच नसतं. प्रेम करायला आमच्याकडे कोणताच दिवस नाही. तुम्हाला गाडी चालवताना बघून मला वाटतं की मी कधी गाडी शिकणार.
शिकून घे ना. मी काय शिकवत नाही का तुला?
तसं नाही, मला क्लास लावून शिकायचंय.
अरे पण तू स्वतःहून जोपर्यंत डेअरिंग करत नाही ना तोपर्यंत गाडीच शिकत नाही.
पण आपली गाडी नवीन आहे ना, म्हणून मला भीती वाटते ऍक्सिडेंट होण्याची, डॅमेज होण्याची, म्हणून मी आपल्या गाडीवर शिकत नाही.
मग काय झालं, डॅमेज काय रिपेअर होत नाही का?
होती.
होती, पण भीती वाटते. असं वाटतं क्लासमध्ये मी परफेक्ट शिकन.
तुला कुठं रोडावर पाठवतोय मी, डायरेक्ट ग्राउंडवरच घेऊन चाललो ना.
हा बाबा, पण बघा तिथे एक दुकान आहे जेसीबी अंकारी.
हा हा, ते आहे.
बाबा, ते गाण्याची गाडी बघ, गाण्याची गाडी.
मग असे गप्पा मारत मारत आम्ही D-Mart इथे पोहोचलो. आज सॅटर्डे असल्यामुळं खूप गर्दी होती आणि त्यातल्या त्यात आम्हाला यायला पण उशीर झाला. त्यामुळे संध्याकाळी बरेचसे लोक निवांत वेळ काढून डीमार्टला पोहोचत असतात, त्यामुळे खूप रश होती आज डीमार्टला. त्यानंतर गाडी पार्क केली आणि मध्ये एंट्री केली. त्यानंतर समर कलेक्शन असं डीमार्टला लागलेलं होतं. खूप छान छान बॉटलचं कलेक्शन होतं, सिपर पण होते आणि प्रोटीन शेकसाठी बॉटल पण होत्या. ते सगळं बघितलं आणि समर कलेक्शनमधले अजून खूप साऱ्या गोष्टी तिथं आलेल्या आहे, आम्ही बघितल्या. आणि मग त्यानंतर आम्ही किड्स कलेक्शनला गेलो. तिथे दक्षुनी बघा बघा काय मागितलं ते. काय घ्यायचंय तुला?
हे घ्यायचं आहे.
काय पिचकारी आहे का?
हे पिचकारी. हा, पिचकारी घ्यायची आहे.
350.
बाबा ओ
ठीक आहे.
याच्यावर आहे ना, 199.
मला हे घ्यायचं. बाबा, याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि घ्यायची
खेळणार किती वेळ आहे बरं का?
खोलीवर. आता आता
हे काय पाण्याची टाकी काय याचं?
हा पाण्याची टाकी आहे. इथं बघा, इथं हे चाकू व्हायचं आणि मग याच्यात पाणी टाकायचं आणि असं करायचं आणि खेळायचं.
कितीला आहे ती?
बाबा नाही
त्यानंतर आम्ही थोडंफार किचन आणि हॉलमध्ये ॲक्सेसराईज करण्यासाठी काही वस्तू बघत होतो. तिथे फ्लावर बघितले. त्यानंतर हे किचनमध्ये किंवा तुम्ही कबर्डमध्ये ऑर्गनायझर म्हणून यूज करू शकता. त्यानंतर हे बॉटल्स पण बघितल्या आणि काही जार पण बघितले. पण आम्ही इकडे हे सगळं बघत असताना दक्षू परत परत टॉय सेक्शनकडे जात होता, त्याच्याकडे लक्ष देत होतो. मग आम्ही
तुला ज्या वस्तू घ्यायच्या त्या कुठं भेटन आपल्याला?
कोणत्या वस्तू?
काय ते किचन सेट काय घ्यायचं ते?
आता तरी वाटतंय D-Mart मध्ये येऊन गेल्याच्या नंतर की ऑनलाईन तरी स्वस्त आहे. एक तर पाहिजे तशी चॉईस क्वालिटी भेटत नाही, परत महाग आहे, त्यातले त्यात ऑनलाईन तरी पाहिजे तसं भेटतं यार ना, कमी किमतीमध्ये आणि जेवढे पाहिजे डिझाईन, घर डिझाईन आणि व्हरायटी भेटतात त्याच्यामध्ये.
मग बघ बरं, ते बी घर बसल्या फक्त 2 दिवस लेट येत. मग
ते तेलाची ती बॉटल ऑनलाईनमध्ये 170 रुपयाचे 2 आहे आणि D-Mart तीच तेलाची बॉटल 160 रुपयाला आहे.
मग बघ बरं.
एवढा वेळ D-Mart फिरून काय घेतलं तुम्हाला दाखवते मी. इतका वेळ D-Mart, 1 ते 1.5 तास D-Mart फिरलो आणि काय घेतलं हे फक्त या 2 वस्तू. ते बी का बरं की बिल करताना रिकाम हाती काहीतरी निघू नये म्हणून. दक्षला बॉल घ्यायचा होता जेम्सचा, तो घेतला आणि त्याच्यासोबत आपण काहीतरी रिकामी घे, एकच वस्तू काय घ्यायची म्हणून हे एक घेतलं. 2 वस्तू घेऊन आलो आणि आम्हाला पाहिजे ते काहीच आवडलं नाही आणि भेटलं पण नाही. काय ते जम्स नाही, जेम्स.
जम्प. हा फेकून द्यायचं.
जेम्स. मग आमची पाणीपुरी खाऊन झाल्याच्या नंतर आम्ही जवळच असलेल्या लक्ष्मी माता मंदिरामध्ये गेलो. तिथलं महत्त्व असं आहे की इथं मार्गशीर्ष महिन्यामध्ये, त्यातल्या त्यात इथं आखाड्याच्या महिन्यामध्ये सगळ्या बायका नैवेद्य घेऊन जातात आणि त्यानंतर तिथलं वातावरण पण खूप छान होतं. दक्षू आणि त्याचे बाबा इथं छान खेळत होते. आणि ह्या मंदिराचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य जर सांगण्यास आलं तर इथे आहे ना, तुम्ही कोणताही नवस जर बोलले तर तो पूर्ण होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं नवसाचं कुलूप लावावं लागतं आणि ते कुलूप लावायचं आणि तुमचा नवस जो असेल तो पूर्ण झाल्याच्यानंतर ते कुलूप सोडून परत घेऊन जायचं. तिथेच त्या मंदिराच्या आवारामध्ये छान हनुमानाचं मंदिर होतं. इथे त्या दोघांनी दर्शन घेतलं. बरं, मग आमची दर्शन झाल्याच्यानंतर महाशिवरात्रीची तयारी चालू होती. तुमची महाशिवरात्रीची तयारी झाली का हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतके एफर्ट घेऊन मी हा लॉंग व्हिडिओ बनवते तर कॉमेंट करायला विसरू नका आणि मला खूप सारे सजेशन द्या जेणेकरून मला अजून मोटिवेशन मिळेल. त्यातल्या त्यात मी त्या 30 डेज चॅलेंज घेतलेला आहे, त्यासुद्धा 30 डेज चॅलेंजला सपोर्ट करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.